हॅलो, नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे. संडे स्पेशल मी prawn fry बनवणार आहे, तर ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बघू जमलं तर दिवसभरात जे काय होईल ते सुद्धा शेअर करते, पण स्पेशल असणार आहे आज prawn fry. तर असं आपण स्टार्टरला बनवतो ना, तर तसं दाखवते, चला. तर इथे मी आहे ना, लाईट गेली आहे त्यामुळे उजेड थोडासा कमी आहे, नाही तर लाईट लावली असती. जो काही नॅचरल उजेड आहे तोच आहे. तर इथे मी या मोठ्या मोठ्या कोळंब्या घेतलेल्या आहेत, प्रॉन्स घेतलेत हे, आणि यातलं थोडंसंच मी इथे हे केलं आहे, पातळ सार बनवलेला आहे प्रॉन्सचा, आमटी आम्ही कालवण म्हणतो, तर ते बनवलं आहे थोडंसं. आणि थोडेसे इथे मी फ्राय करायला ठेवलेले आहेत. तर आता याच्यामध्ये पहिल्यांदा हे जे लसूण आणि भरपूर हिरवी मिरची घेतली आहे ती घालणार आहे मी, याच्यामुळे छान लागतं खरं हे. आणि लाईट गेले त्याच्यामुळे मला ह्याच्यामध्ये असं कुटून घ्यावं लागलं आहे, हे बघा असं, नाहीतर मिक्सरला बारीक केलं असतं, पण लाईट गेली आहे आज, कधी जात नाही, आज कशी काय गेली काय माहिती नाही, नेमकं गरमीचीच लाईट गेली आहे. याच्यामध्ये मीठ टाकते थोडंसं, आणि नंतर फ्राय करायच्या टायमाला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि एक अंडं फोडून टाकणार आहे. आता फक्त ह्याला मॅरिनेशन करून ठेवते थोडा वेळ असंच, कारण ह्याला फ्राय करायला टाईम आहे म्हणून. इथे मी अंडं घेतलं आहे हे कच्चंवालं, आणि ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर, मीठ टाकलं आहे मगाशीच, याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, आणि हे सगळं छान मिक्स करून घेते. अंड्यामुळे काय होतं, छान कोटिंग येतं त्याला. आणि लाल मिरची पावडर अगदी थोडीशी टाकली आहे, कारण की हिरवी मिरचीचा पण वापर केला आहे त्यामुळे. इथे माझ्याकडे ब्रेड क्रम्स आहेत म्हणून मी घेतले, तुम्ही नाही घेतले तरी चालतील. ब्रेड क्रम्सने ना छान असं बाहेरच्यासारखं त्याला हे येईल, फील येईल, लुक येईल, त्याच्यामुळे थोडंसं असं ब्रेड क्रम्समध्ये घोळवून याला हे करते, जरा तेलामध्ये हे सोडते, थोडंसं तेल ॲड केलं आहे. आता हे चमच्याने अलगद पलटी करून घेते, म्हणजे दुसऱ्याही साईडून छान फ्राय होतील ते. दुसऱ्याही साईडून असं छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करते. मस्त सगळ्या साईडून छान गोल्डन लाल रंग येईपर्यंतची तिला छान फ्राय करून घेतली आहे. शिजली आहे पण ती कुरकुरीत झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रथमला खूप आवडते आणि खूप वर्ष झालं की म्हणजे 2 वर्ष झाली असेल केले नाही, तर करूया म्हटलं आज, म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. त्याला खूप आवडते असं. चला काढून घेते आता. आणि इथे रेडी झालेला आहे मस्त prawn fry. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
डीमार्टला आलो होतो, आईला सामान घ्यायचं होतं थोडंसं गावी जाण्यासाठी. आणि पिझ्झा घेतलाय इथे प्रथमला, चीज कॅप्सिकम पिझ्झा. <laughs> आज दुपारपासून सारखी लाईट त्रास देते, कधीच अशी जात नाही लाईट. पहिल्यांदा म्हणतात ना, मी आल्यापासून 2 वर्षात दुसरी का तिसरीच वेळ आहे ही लाईट जाण्याची. आणि त्याच्यातलं त्याच्यात गरमीत तर ही पहिल्यांदा लाईट गेली आहे. इकडे कधीच लाईट जात नाही, कधी म्हणजे कधीच लाईट जात नाही. तर माहीत नाही आता काय झालं लाईटीला. आज लाईट गेली आणि आम्ही नेमकंच जेवायला बसलो होतो, तर तसंच मोबाईलच्या टॉर्चमध्ये जेवून घेतलं. आणि आता माहीत नाही कधी येईल लाईट. आणि नेमकी गरमीची लाईट गेली, त्यामुळे इतकं गरम होतंय ना, अतिशय गरम होतंय, खूप गरम होतंय. अजून आवरायचं पडलंय सगळं. हे बघा, सगळं पसाराच पडलाय. जेवले आणि तिथेच बसले. आता मोबाईलच्या टॉर्चमध्ये आवरून घेते, बॅग वगैरे भरली आहे. अंधार काय येतोय असा. बॅग वगैरे भरून झालेली आहे. झोपायचे लवकर, सकाळी लवकर उठायचे. बघू. आणि उद्यापासून तुम्हाला गावचे ब्लॉग पाहायला मिळतील. चला, आणि थोडंसं कामं उरकायची मला, ती पण उरकून घेते. लाईट आल्यानंतर भेटते, तेव्हाच ब्लॉगचा एंडसुद्धा करूयात. हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. दुसऱ्या दिवशीची सकाळही आम्ही निघालेलो आहोत गावी. आणि चला आता गावी गेल्यानंतर डायरेक्ट ब्लॉग शेअर करते. चला, मी आलेली आहे आणि आता वाजलेले आहेत बरोबर 11:45. 11:30ला आली मी. फ्रेश झाली, मस्त कपडे चेंज केले, फ्रेश झाली, हातपाय तोंड धुतले आणि आता वाजलेले आहेत बरोबर 11:45. भूक लागली आहे खूप, कारण की सकाळी लवकर निघालो होतो 7:30 वाजता. तर जेवते आता. आईने काय काय बनवलं ते दाखवते तुम्हाला. जेवते आता आणि मग दिवसभराचा हा ब्लॉग एंड करते आणि मग नवीन ब्लॉग सुरू करते. चला, हा ब्लॉग इथेच एंड होतो. उद्या पुन्हा भेटते असे एका छान छान नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत बाय बाय.